नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे नरक चतुर्दशी, दिवाळीतील सर्वात अर्थपूर्ण दिवस. अनेकांना वाटतं हा फक्त अभ्यंग स्नानाचा दिवस आहे, पण या दिवसामागे आहे एक खोल अर्थ, आपल्यामधल्या अंध:कारावर प्रकाशाचा विजय. बाहेर आपण दिवे लावतो, पण आजचा दिवस सांगतो मनातला दिवा लावा. पुराणामध्ये याबद्दल काय कथा येते बघा. पुराण कथेनुसार नरकासूर नावाचा राक्षस लोकांना खूप त्रास देत होता. भगवान श्रीकृष्णाने त्याचा वध केला. त्या दिवशी सर्वत्र आनंद आणि प्रकाश पसरला, म्हणून हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून ओळखला जातो. पण ही केवळ देवदानवांची कथा नाही, ती आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या संघर्षाची कहाणी आहे. आत आपल्या आतही काही नरकासूर असतात. राग, मत्सर, द्वेष, नकारात्मकता, भीती आणि अपराधी भाव. आजचा दिवस म्हणजे त्या अंध:कारावर विजय मिळवण्याची प्रेरणा. आता या नरक चतुर्दशीची परंपरा काय आहे आणि त्यामागचा अर्थ काय आहे जाणून घेऊया. पहाटे उठून स्नान करणं, तिळाच्या तेलानं अभ्यंग करणं, सुगंधी उटणं लावणं या सर्व क्रिया केवळ परंपरा नाहीत, तर शरीराची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. हिवाळ्याच्या आरंभी त्वचेचं पोषण करणं, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढणं ही आयुर्वेदिक पद्धत आजच्या डिटॉक्स संकल्पनेप्रमाणेच आहे. तिळाचं तेल शरीराला उष्णता देतं. हळद, चंदन आणि कडुलिंब शरीरशुद्धी आणि प्रतिकारशक्तीसाठी उपयुक्त आहे. म्हणून अभ्यंग स्नान म्हणजे फक्त स्नान नव्हे, तर ती शरीर आणि मनाची उपचार प्रक्रिया आहे. आणि हा दिवस आपल्याला अंध:कारावर प्रकाशाचा संदेश देतो. नरक हा शब्द आपल्याला भीतीदायक वाटतो, पण खरं नरक म्हणजे रागात अडकलेलं मन आणि विसरलेलं हास्य. दिवाळीचे दिवे फक्त घर उजळवण्यासाठीच नाहीत, ते आपल्याला आठवण करून देतात की प्रत्येक प्रकाशाचा किरण एका अंध:कारातून जन्मत असतो. जेव्हा आपण राग सोडतो, क्षमा करतो, तेव्हा मनामध्ये कृतज्ञता आणि शांतता निर्माण होते. तेव्हाच आपल्या आयुष्यातील नरकासुराचा वध होतो. आजच्या दिवशी म्हणूनच म्हणतात, सकाळी स्नानाने शरीर स्वच्छ करा, पण संध्याकाळी दिव्याने मन स्वच्छ करा. म्हणूनच नरक चतुर्दशी म्हणजे फक्त पूजनाचा दिवस नाही, तो आहे स्वतःशी संवाद साधण्याचा दिवस. बाहेरचा प्रकाश साजरा करा, पण आतला प्रकाश सुद्धा शोधा. आपल्या मनातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक छोटासा दिवा लावा. तो कोणता? तर प्रेमाचा, शांततेचा, क्षमतेचा आणि आनंदाचा. कारण शेवटी नरक चतुर्दशी म्हणजे स्वतःच्या अंध:कारावर विजय मिळवणंच नाही का?
माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.